नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील एक तरुण शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी. तर त्यांनी हादग्याची लागवड केली, जी रानभाजी असते hadga, तर त्याची त्यांनी लागवड केली आणि त्यांनी किती एकरावरती लागवड केली, कशा पद्धतीने नियोजन केले, ह्या सर्व गोष्टींचा आपण आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव साई विठ्ठल बेंगारे, राहणार पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हां, मोबाईल नंबर सांगा.
9657046036.
तुम्ही जे हादग्याची लागवड केली ती किती एकर केली?
आम्ही पूर्ण लागवड 6 एकरामध्ये केलेली आहे.
6 एकर.
हा.
बरं, तर त्याचं नियोजन कसं केलं आहे, म्हणजे तुम्हाला ह्याचं बियाणं कुठून भेटलं?
बियाणं आमचं एक चुलता फिरायला गेलता, तिथं त्यांनी येताना एक बी आणलं, ते झाडं म्हणजे लावलं आम्ही दारात आणि त्या झाडाला खूप फुलं लागली.
हां. हं, हं, हां,
मग आम्ही अनेक अभ्यास करण्यासाठी त्या झाडाचं बी धरून एक झाड लावलं आणि त्या झाडाचा अभ्यास करून ह्या वर्षी आपण ही अख्खं 6 एकरामध्ये त्याच झाडाच्या बी धरून लावलेलं आहे.
हं, हं, हां. म्हणजे एका झाडाचं बियाणं धरून तुम्ही एवढी लागवड केली, 6 एकरवरती लागवड केली.
हा हा हा.
तर आता दोन रोपातलं अंतर किती ठेवलंय तुम्ही?
दोन रोपातलं 5 फूट ठेवले आणि असं पण 5 फूटच ठेवलंय.
हं. म्हणजे दोन रोपातलं, हां, 5 बाय 5 वरती तुम्ही लागवड केली.
5 बाय 5. हा
तर आता हे मल्चिंगवरती तुम्ही लागवड केली, त्याला खतांचं व्यवस्थापन कसं केलंय?
हा. आम्ही खतांचं व्यवस्थापन ऑर्गॅनिकच करतो.
हं.
जी मार्केटमध्ये ऑर्गॅनिक खतं भेटतात, ज्याचा रिझल्ट आहे त्याची आम्ही ड्रेचिंग वगैरे घेतो आणि घरगुती म्हणजे आपण स्लरी तयार करतो.
हां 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 हां, स्लरी वगैरे.
हा.
बरं, स्लरीमध्ये काय काय यूज करता तुम्ही?
आम्ही स्लरीमध्ये काळा गूळ, बेसन पीठ, गोमूत्र, शेण, आपली वारुळाची शुद्ध माती वापरतो.
हं, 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 हं. बरं बरं. आणि ह्याची फुलं जी आहेत ह्याचा सीझन कधी असतो?
ह्याचा सीझन आपला पावसाळा एंडिंग झाला की लगेच चालू होतो ते हिवाळा एंडिंगपर्यंत.
हं. हिवाळा.
म्हणजे थोडक्यात ऑक्टोबर एंडिंगला जर चालू झालं तर मार्च एंडिंगपर्यंत चालतो.
मार्च एंडिंगपर्यंत चालतोय. बरं, आता मला सांगा, एका झाडाला सरासरी किती फुलं लागतात?
एका झाडाला 0.75 किलो ते 1 किलो माल लागतो.
हं. एका झाडाला.
2 दिवसाआड तोडतो.
हं. एकरी किती झाडं बसली?
एकरी 900 झाडं बसलीत.
टोटल 900 झाडं.
हा.
बरं, तर ह्याचं मार्केट कसं आहे?
मार्केट याचं 60 रुपये ते 100 रुपये किलोला पुण्याला विकत आहे, पुणे गुलटेकडी मार्केटला.
हं.
आणि आपलं वाशी मार्केट मुंबईला देखील आम्ही पाठवत आहे.
वाशी मार्केट मुंबईला.
मुंबई. हां.
बरं, तर बाकी शेतकऱ्यांना समजा लागवड करायची तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करणार का?
हा, करणार की.
आणि समजा एखाद्याला बियाणं पाहिजे ह्या रोपांचं तर मग तुम्ही देऊ शकताय का?
हा, आम्ही आता म्हणजे सीझनचा एंडिंग होत आला की बी धरून आम्ही रोपं तयार करणार आहोत आणि ऑल महाराष्ट्रात रोपं पुरवणार आहोत.
हां. बरं, मला एक सांगा, ह्या झाडाचं हाईट किती होती ह्या झाडाची?
हा, ह्या झाडाची हाईट 6 ते 7 फूट होते सीझनला.
6 ते 7 फूट. हां, आणि अजून वाढू शकते का ह्याची हाईट?
हा, लाईफ टाईम म्हणजे झाड 25 फूट देखील होऊ शकतं, पण आपण सीझन संपला की झाड वाढून तोडायचा होण्यापेक्षा झाड काढून टाकायचं, बागच काढायची पुढं.
हां हां, डायरेक्ट बाग काढायची.
हा, पुढच्या सीझनला आपण लावू शकतो परत.
हां, म्हणजे परत लावली त्यानंतर मग किती दिवसात ह्याची फुलं तयार होतात?
2.5 महिन्यात कळी लागते आणि 3 महिन्या पूर्ण होऊस तर तोडा येते, चालूच होते बाग.
तीन. बर बरं, ह्या फुलांचे फायदे काय आहेत?
ह्या फुलांचे भरपूर फायदे आहेत. ही रानभाजीमधील मोडले जाते, त्यामुळे ही सहजासहजी भेटत नाही खायला, हे फक्त गावाकडेच मिळते.
हम्म, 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 हम्म,
आता पहिल्यांदा आम्ही लावलं असल्यामुळं हे जे भरपूर फायदा आहेत, जसे की हे खाल्ल्याने आपल्याला भरपूर रोगराई अशा आहेत ते होत नाहीत, जसे की शुगर असो, BP असो, ते होत नाही.
हम्म. भैया, मला एक सांगा, तर तुम्हाला शेतीची आवड कधीपासून निर्माण झाली?
हां, जेव्हा मी 6वीत होतो तेव्हापासून मला शेतीची आवड निर्माण झाली.
हां हां,
असं वाटायचं की कधी कधी असं वाटायचं शेतीच करावं सारखी असं.
बर. आणि मग हादग्याचं कसं नियोजन केलं, म्हणजे बा hadga लागवडीला कधीपासून सुरुवात केली?
आम्ही hadga लावायचं आमचं, मी 6वीत असं डोक्यात होतं, पण तेव्हा लाल हादग्याचं आम्हाला माहीत नव्हतं, पांढऱ्याचं माहीत होतं, पण पांढरं झाड मोठं होतं म्हणून तोडायचं नियोजन कसं करायचं ते होत नव्हतं.
हां हां. हं.
त्यामुळं आम्ही लालगच hadga लावला आता ह्या वर्षी.
मग आत्ता कितवीचं शिक्षण चालू आहे?
माझं आता 11वीचं शिक्षण चालू आहे.
आत्ता 11वीत चालू आहे.
हां,
कुठल्या शाळेत आहे?
खडकीच्या bright future English medium school ह्या शाळेमध्ये शिकत आहे.
खडकीमध्ये. बरं बरं, म्हणजे शिक्षण घेत घेत शेती पण चालू आहे.
हा हा.
बरं, आता भविष्यात काय प्लॅन आहे, म्हणजे शेतीबद्दल काय बा नवीन नवीन काय तंत्रज्ञानचा वापर करायचा आहे का काय करायचं आहे नक्की?
भविष्यात BSc agri करून मी माझी शेती करणार आहे.
हां हां.
त्यामध्ये वेगवेगळी पिके एक्सपोर्ट इम्पोर्ट असं करणार आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं अभ्यासासाठी एक झाड लावलं होतं, कुठलं लावलं होतं?
हा, हेच झाड आहे ती, ह्याच्यावर आम्ही सर्व अभ्यास करून हादग्याची, लाल हादग्याची सर्व माहिती प्राप्त केली. आणि हे झाडाला आम्ही आता शेंगा धराय सोडले, म्हणजे मे महिन्यात आपल्याला बियाणे तयार होईना, रोपं टाकता येतील, तयार होईना ते शेंग.
शेंगेची साईज किती होती?
शेंगे साईज आणि वाढायची अशी होते आणि ही आणि जाड होते थोडे.
हं.
आणि लांबी किती होती त्याची?
लांबी आणि थोडी मोठी होईल ना तेवढीच राहते.
म्हणजे शेवग्याच्या शेंगासारखे ही शेंग.
हा, शेंग.
आणि एका झाडातून बियाणं किती निघतं?
तर झाडाच्या हाईटनुसार आहे ती. एका शेंगात 30 ते 35 बी गावतं.
एका शेंगमध्ये?
हा, आणि झाडावर जर 100 शेंग असले तर 3500 बी झालं ना एका झाडावर.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.